वाडा भिवंडी महामार्गावर दिवसेंदिवस अपघाताचा सिलसिला वाढतच आहे. त्यातच मोटरसायकल अपघात मोठ्या प्रमाणात समोर येत आहेत. त्यामुळे वाडा भिवंडी महामार्गावर जर आपण मोटरसायकलने प्रवास करत असाल तर वाहतूक नियमांचे पालन जरूर करा, अन्यथा आपल्याला सुद्धा या महामार्गावर मोटरसायकल चालवणे जीवावर बेतू शकते. आज रविवारी सकाळी 11च्या सुमारास भिवंडी वाडा महामार्गावर नारे गावाच्या हद्दीत आमंत्रण हॉटेलजवळ असलेल्या मुसारणे फाटा येथे मोटरसायकल आणि कारची जोरदार धडक झाली. ही धडक इतकी भीषण होती की मोटरसायकलचे अक्षरशः दोन तुकडे झाले व कार पलीकडच्या म्हणजेच विरुद्ध दिशेच्या लेनवर जाऊन थांबली. तर त्या कारचे देखील मोठे नुकसान झाले असून कारमध्ये दोन एअरबॅग देखील उघडल्या. हा कार चालक राजेश पाटील कल्याण येथील असून भिवंडीच्या दिशेहून वाड्याच्या दिशेने निघाला होता. तर मोटारसायकलवर प्रवास करणारे दोन्हीही या अपघातात गंभीर जखमी झाल्याने उपचाराकरिता प्राथमिक आरोग्य केंद्र कुडूस येथे हलवण्यात आले होते. सदर जखमींची नावे गणपत काटकर वय वर्षे 60 राहणार गोराड, जीवन लाडक्या गुलुम वय वर्षे 65 राहणार नेवालपाडा असे आहेत.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.